सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यामधील थादाळ या गावी आपण माणदेश श्रीनाथच्या माध्यमातून उमाजी नाईक यांची जयंती उत्साहामध्ये साजरी होत असताना सर्व मान्यवराच्या समवेत ही साजरी होत असताना माणदेश श्रीनाथने घेतलेले हे ग्राफिक आहे. आज उमाजी नाईक यांची जयंती आणि त्यानिमित्ताने थादाळे गावामध्ये उमाजी नाईकांची जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्ताने पोलीस पाटील, सीमेवर लढणारे फौजी, माननीय सरपंच यांच्या समवेत हा कार्यक्रम संपन्न होत असताना माणदेश श्रीनाथ न्यूज या माध्यमातून हे सर्व छायाचित्र प्रदर्शित होत आहे.